काय करते जयश्री?
आओ.
काय करते?
बाईची साडी वाळू घातली होती बरी, इथं काढायला आले.
बर बर.
हो का हो दाजी?
काय ना म्हणलं, कुठे इकडे वडे आली स्लॅबवर, म्हणलं विचारावं काय करते काय ना बघा.
साडी वाळू घातली होती खाली, वाळली नसती.
हां.
हो.
बर बर.
हो. कॅमेरा चालू केला काय?
नाही चालू केला.
हो.
नाही चालू केला कॅमेरा.
नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं दुपारचं जेवण? काय चाललंय माता बहिणीनं मग, बरं आहे का सगळं? साडी आलती न्यायला. माझ्या सगळ्या माता बहिणीला सगळ्याला नमस्कार. भावा बहिणीनो, बरं आहे का पाऊस पाणी तुमच्याकड? आमच्याकडं पाऊस झालाय काल.
चांगला जोरात झाला वाटतं पाऊस तुमच्याकडे बी.
चांगला झालाय की.
हा.
तुम्हाला चेष्टा करायची सवय लय दाजी.
काय चेष्टा करायचं सवय, आता पाऊस सगळीकडेच चालू आहे ना पाऊस.
मग हा,
इकडे दारा तिकडे दारा, सगळीकडेच पाऊस चालू आहे आता सध्याला.
चालू आहे पाऊस.
गाणं बिणं म्हणा एखादं पाऊस आहे चांगलं.
हा,
गाणं बिणं म्हणा एखादं.
गाणं म्हणायचं होय?
हा.
बर, म्हणते गाणं. माता बहिणीनं गाणंच म्हणले नव्हते, म्हणते आता, म्हणते गाणं. पहिल्या ग पंगतीला, पहिल्या ग पंगतीला, रुक्मिणवाडी भात, रुक्मिणवाडी भात, जेवण झालं झाक माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं झाक माझ्या विठ्ठलाचं. दुसऱ्या ग पंगतीला, दुसऱ्या ग पंगतीला, रुक्मिणवाडी दूध, रुक्मिणवाडी दूध, जेवण झालं शुद्ध माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं शुद्ध माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं शुद्ध माझ्या विठ्ठलाचं. तिसऱ्या ग पंगतीला, तिसऱ्या ग पंगतीला, रुक्मिणवाडी ताक, रुक्मिणवाडी ताक, जेवण झालं झाक माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं झाक माझ्या विठ्ठलाचं. चौथ्या ग पंगतीला, चौथ्या ग पंगतीला, रुक्मिणवाडी तूप, रुक्मिणवाडी तूप, जेवण झालं खूप माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं खूप माझ्या विठ्ठलाचं.
चौथ्या ग पंगतीला, चौथ्या ग पंगतीला रुक्मिणवाडी तूप, रुक्मिणवाडी तूप. जेवण झालं खूप माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं खूप माझ्या विठ्ठलाचं. पाचव्या ग पंगतीला, पाचव्या ग पंगतीला पाची पकवान, पाची पकवान. जेवण झालं छान माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं छान माझ्या विठ्ठलाचं. पाचव्या ग पंगतीला पाची पकवान, जेवण झालं छान माझ्या विठ्ठलाचं, जेवण झालं छान माझ्या विठ्ठलाचं. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. चित्त चित्त चर्चा तुमची व झाली, नावाला तुमचा असे.